परिषदेत
जी काही शिवसेनेच्या दोन गटामध्ये दोन दिवसापासून जुगलबंदी सुरू आहे, त्या संदर्भामध्ये शेवटी आता त्यांचे एकत्रित असल्या कारणाने एकमेकाचे अनुभव ते शेअर करत आहेत. परंतु आता मी आत्ताच नव्याने सभापती झालो असल्या कारणाने आता मी पहिल्यांदा दोनच दिवस असं सभापती म्हणून कामकाज नागपूरच्या अधिवेशनात पाहिलं. आता तीन तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामुळे मी आता आत्ताच चार्ज हातात घेतलेला आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीचं आणि राजकीय बोलणं यथायोग्य होणार नाही. त्यामुळे आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये सभागृहामध्ये जे काही चर्चा घडून येतील त्याच्यानंतर बोलूया आपण, काही मत व्यक्त करायचं.
विधिमंडळासंदर्भात असं बोलणं म्हणजे कुठेतरी अवमान होतो.
शेवटी एकमेकावरती बोलणं हे गैरच आहे आणि विधिमंडळ हे आपल्या देशाचं असेल, राज्याचं असेल, संविधानाच्या माध्यमातून कामकाज चालतं आणि मग लोकशाहीचं हे पवित्र ठिकाण आहे आणि या पवित्र ठिकाणावरती अशा पद्धतीचे शिंतोडे ओढणं हे योग्य नाही. शेवटी आपल्या देशाला एक परंपरा आहे, देशाला एक संविधान आहे, पंच्याहत्तर वर्ष संविधानाला पूर्ण झालेली आहे आणि जगातील सर्वाधिक मोठी लोकशाही म्हणून आपल्या देशाला ओळखलं जातं. त्यामुळे कोणत्याही लोकप्रतिनिधींनी पहिल्यांदा देशाचं हित लक्षात घेऊन आणि आपलं संविधान लक्षात घेऊन त्याच्यावरती बोललं पाहिजे.
साहित्य संमेलनाचा राजकीय अड्डा झाला, ज्या पद्धतीने साहित्य संमेलनामध्ये आरोप केले गेले राजकीय आरोप, काय वाटतं?
मला वाटतं एक राष्ट्रीय स्तरावरती गेल्या चोपन्न वर्षांनंतर पहिल्यांदाच मराठी साहित्य संमेलन झालं आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याच्या नंतर हे अधिवेशन झालं. आणि निश्चितच साहित्य असो किंवा राजकीय असो, जेव्हा एखाद्या कार्यक्रमामध्ये सर्वोच्च ठिकाणी चर्चा होते त्यावेळेस media, social media, print media, electronic media त्यांचं लक्ष वेधलं जातं आणि मग ब्रेकिंग आणि सनसनाटी काही लोकांच्या मनामध्ये असते. त्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य केलं की जो मूळ कार्यक्रम आहे तो बाजूला राहतो आणि अनावश्यक गोष्टीला जास्त वाव मिळतो आणि म्हणून साठी अशा चर्चा घडल्या जातात. परंतु अशा मराठी साहित्य संमेलनामध्ये चुकीचं चर्चा व्हायला नको होत्या.
सल्लागार समितीची विधिमंडळ सल्लागार समिती माणिकराव कोकाटेंबद्दल काय नेमका निर्णय तिथे काय?
सल्लागार समितीमध्ये कुठलाही राजकीय निर्णयाची चर्चा होत नाही. सभागृह चालवण्याच्या दृष्टिकोनातून कामकाज सल्लागार समिती असते, विधानसभेची वेगळी असते आणि विधान परिषदेची वेगळी असते आणि ते सभागृहाचं कामकाजाचा कालावधी ठरवणे, त्यामध्ये कोणते विधेयक येणार त्याची चर्चा करणे, आता सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या विषयावरती चर्चा घडून आली पाहिजे त्याची ही चर्चा होते असते आणि किती दिवसाचं अधिवेशन करायचं, हे बजेटचं अधिवेशन आहे आणि त्या दृष्टिकोनातून चर्चा होते. त्यामुळं आपण जो प्रश्न विचारला त्याच्यावरती कुठली चर्चा झाली नाही. आता अधिवेशनात काय होईल ते पाहूया.
शिर्डी.